बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला चिकन मटन खाऊन कंटाळा येतो, म्हणजे ते खाऊ पण वाटत नाही. म्हणून आज इथं नवीन पद्धतीनं आपण वामची रस्सा भाजी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि घरगुती साहित्यामध्ये बनणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं काय होतं, बऱ्याच जणांना इथं मासे करता येत नाही. इथं आज मी नवीन पद्धतीने तुम्हाला मी मासे कसे करायचे ते बनवून दाखवते. तर आता इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई पण आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं असं पसरून टाकायचं आणि थोडंसं गरम होऊन द्यायचं. तर आता इथं तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत आणि ह्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं असं मीठ घ्यायचं, चिमूटभर मीठ टाकायचं आणि थोडंसं उलंतीच्या साहाय्याने असं हलवून घ्यायचं. आणि हलवून घेतल्यानंतर आपण जे वामचे तुकडे करून घेतलेले आहेत ना ते असे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि ह्याला स्वच्छ असे मी धुतलेले पण आहे बरं का वामला. हे सर्व असे तुकडे व्यवस्थित असे टाकून घ्यायचे आणि ही वाम खायला पण खूप छान लागते बरं का. तर इथं गॅस आपण मध्यमच ठेवणार आहोत आणि मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. तर आता आपण ह्याला हलवून घेणार आहोत. तर मध्यम गॅसवरती छान असं लालसर होईपर्यंत त्याला आपण परतून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी चार पाच मिनिटं छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि आता आपलं निम्म हे शिजलेलं आहे. तर आता आपण एका हे डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एका वाटीमध्ये हे काढून घेतलेलं आहे. ह्याला आता आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता इथं आपण रश्श्याची तयारी करणार आहोत. तर इथं बघू शकता मी थोडंसं असं खोबरं घेतलेलं होतं, त्याला असं उभे काप करून चिरून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि अद्रकचे तुकडे हे आठ नऊ असे तुकडे घेतलेले आहे आणि लसूण पण थोडासा असा जास्त घेतलेला आहे, म्हणजे दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवतो. तर इथे बघू शकता मी दोन कांदे घेतले होते, त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि दोन टोमॅटो घेतले होते, टोमॅटोला पण मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण इथं खोबरं टाकून घेणार आहोत. इथं मी खोबरं हे सुकं घेतलेलं आहे, तुम्ही इथं ओलं खोबरं असेल ना तरी पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालून हे बारीक असं वाटून घ्यायचं आणि हे वाटल्यानंतर आपण मग कांदा आणि टोमॅटोची पण प्युरी करून घेणार आहोत. तर हे सर्व असं आणि ह्याच्यामध्ये थोडंसंच पाणी ओतायचं, जास्त पण ओतायचं नाही. तर इथे बघू शकता टोमॅटो आणि कांद्याची पण छान अशी मी प्युरी करून घेतलेली आहे आणि इथं खोबऱ्याची पण छान अशी मी प्युरी केलेली आहे. तर आता इथं आपण त्याच कढईमध्ये आणखी थोडंसं तेल ओतणार आहोत. तर इथं आणखी थोडंसं तेल ओतलेलं आहे आणि तेल पण थोडंसं गरम करून घ्यायचं. तर आता इथं तेल आपलं गरम झालेलं आहे, गॅस हा इथं मध्यम ठेवलेला आहे. तर इथं मी एक लाल मिरची टाकलेली आहे आणि आपण जे टोमॅटो आणि कांद्याच्या प्युरी केली ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आणि त्याला छान असे मध्यम गॅसवरती आपण ह्याला आता परतून घेणार आहोत. तर असं हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित असं कांदा पण आणि हे टोमॅटो जे असतं ना ते व्यवस्थित परतून निघतं. तर गॅस थोडासा असा मध्यम ठेवायचा. तर ह्याला लालसर होईपर्यंत छान आपण आता परतून घेणार आहोत. तर आता इथं चांगलंच आपण फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे ना ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ती पण चांगलं असं फ्राय करायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथं थोडंसं असं हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित असं परतून पण निघतं. तर इथे बघू शकता आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला असं थोडंसं तेल सुटल्यागत वाटायला ना तोपर्यंत असं चांगलं परतून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपला मसाला पण परतून निघतो आणि कच्चापणा राहत नाही. तर आता इथं आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर जो घरगुती कांदा लसूण मसाला असतो ना ते ह्याच्यामध्ये दोन चमचे मी टाकणार आहे आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं आणि एक चमचा लाल मिरची पावडर पण टाकायची आणि थोडीशीच हळद टाकायची, कारण का आपण पहिली पण टाकलेली आहे. आणि ते मी एक चमचाही माशाचा मसाला घेतलेला आहे तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि इथं अद्रक लसूण पेस्ट मी थोडीशी टाकायची, जास्त पण नाही टाकायची, कारण का आपण पहिली पण टाकलेलं आहे लसूण. हे छान असं मध्यम गॅसवरती मसाले फ्राय करून घ्यायचे, असं चांगलं परतून घ्यायचं म्हणजे थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेणार आहोत आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे बघू शकता मसाले पण छान असे परतून घेतलेले आहे आणि मस्त असं आपल्या मसाल्याला पण थोडीशी तरी सुटलेली आहे. तर आता हे काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, गॅस थोडा मध्यम ठेवायचा. तर आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे ना तसं पाणी ओतायचं. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर कमी पाणी ओतायचं आणि पातळ पाहिजे असेल तर जास्त ओतायचं. तर इथं मी थोडंसं घट्टच ठेवणार आहे. तर इथं आणखी थोडंसं पाणी ओतणार आहे, जास्त पण नाही ओतणार. आणि ह्याला असं सर्व असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि छान अशा याला मध्यम गॅसवरती उकळी फुटवून घ्यायची. तर इथे बघू शकता आपल्या रश्श्याला छान अशी उकळी फुटलेली पण आहे आणि तरी पण मस्त अशी आलेली आहे. तर आता जी आपण वाम फ्राय करून घेतली होती ना ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर ही टाकल्यानंतर आपण इथं मध्यम गॅसच ठेवायचा, जास्त मोठा गॅस नाही करायचा, कारण का आपण पहिली फ्राय करून घेतलेली आहे. आणि ह्याला एक दोन मिनिटच आपण रश्श्यामध्ये ठेवणार आहोत बारीक गॅसवरती. तर सर्व अशा ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर आता आपण इथं सर्व असे तुकडे टाकून घेतलेले आहे. तर हे थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे हलवल्यानंतर व्यवस्थित असं हे मिक्स होतं रश्श्यामध्ये. आणि ह्याला दोन मिनिटच आपण रश्श्यामध्ये ठेवणार आहोत, जास्त ठेवायचं नाही, कारण का जास्त जर ठेवलं ना तर इथे तुमचा गाळ होऊ शकतो. आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि दोन मिनिटं झालं ना मग गॅस बंद करायचा.
तर हे बघा व्यवस्थित असं आपण हलवलेलं आहे. तर इथे बघू शकता मस्त आपला हा रस्सा पण तयार झालेला आहे आणि छान असं आपण हे तयार पण झालेलं आहे. तर हे बघू शकता मस्त असं चव पण आलेली आहे. आता इथं गॅस पण बंद केलेला आहे. तर इथे बघू शकता मस्त आपला वांबाचा रस्सा तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त झालेला आहे. ही भाकरीसोबत खायला तर एकदम खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. चला तर मग पुढच्या रेसिपीला भेटूया. धन्यवाद.